आपल्याला चोपदाराची गरज आहे का?
नाही नाही, गरज नाही ते चोपदाराची. बाबाच्या आधिपत्याखाली चालायचं. कोणी पण त्या चोपदाराचं ऐकायचं नाही, तुम्हाला सांगतो. आला तरी काय त्याचे काय गरज नाही. बाबा जे सांगतील त्या पद्धतीने वागायचं.
आणि जेवणाचं सांगतो.
जेवणाचं आपलं दुपारच्या ठेप्यावर.
नाही नाही, तिथं जाणार नाही गाडी.
एक मिनिट लक्षात घ्या, आजला गर्दी रिंगण पण आहे.
जिथं गाडी जाईल तिथं. अलीकडे
गाडीवाल्याला एक काम करा बरं का, गाडीवाल्याला सांगा जिथं जाईल ना तिथं ग्रुपला आहे ना ते हे टाक म्हणून.
ग्रुपला तिथं ऍडजस्ट करून
नाही, नाही, गर्दी आहे. थोडं माग होईल किंवा पुढं होईल. अलीकडे झालं तर लई लवकर झालं असंही म्हणू नका, पुढे गेलं तर लई उशीर झाला असंही म्हणू नका.
फोन करा, फोन.
खाऊन घ्या आणि पुढे
आणि रात्री सांगितले आजला गर्दी आहे, कोणी इकडे तिकडे दिंडी सोडून जाऊ नका.
महिला मंडळ, महिला मंडळ सांगा. हो, गर्दी
आणि म्हातारी माणसं येऊ नका.
आणि बरं का, हा म्हातारी माणसं.
उशीर होणार नाही, अर्धा तास, अर्धा तास.
अरे हवस आहे त्यांना.
एक मिनिट हो. दिंडी बाजूला काढायची म्हणलं का गाड्या असतात, एखाद्याला जर काही धक्का बिक्का आला, काय झालं तर कसं काय नाही का? कारण वारकऱ्यांचा रस्ता वेगळा आहे.
कागद का नाही घेतला एखादा? कागद घ्या.
वारकरीच्या रस्त्यावर चालतं कोण?
वातावरण एखादा कागद.
सांगा तुम्ही, वारकरीच्या रस्त्यावर चालतच नाही कोण. रस्ता सोडून चालतं.
गाड्या असतात, गाड्या एका बाजूला.